प्रभाग क्रमांक एकवीस भाजपची भव्य बाईक रॅली. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये आमदार राहुल ढिकले यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी भव्य बाईक रॅली काढण्यात आली. नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून भव्य रॅलीला सुरुवात होऊन देवी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, सुभाष रोड, महात्मा गांधी पुतळा, गाडेकर मळा, आर्टिलरी सेंटर रोड, खोले मळा, सद्गुरुनगर, जगताप मळा, मनपा शाळा एकशे पंचवीस, दत्त मंदिर रोड ते प्रचार कार्यालयापर्यंत ही भव्य बाईक रॅली काढण्यात आली होती. रॅलीला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाल्याने प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये कमळ नक्कीच विजयी होईल असे चित्र निर्माण झाले आहे. प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये अ गटातून ॲडव्होकेट कोमल प्रताप मेहरोलिया, ब गटातून नितीन उत्तम खोले, क गटातून श्वेता निर्मल भंडारी, ड गटातून जयंत अशोक जाचक उमेदवारीच्या रिंगणात असून कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन आमदार राहुल ढिकले यांनी केले.
प्रभाग क्रमांक एकवीसचे भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवार, आमच्या लोकप्रिय नगरसेविका कोमलताई मेहरोलिया, त्याच्यानंतर आमच्या भंडारीताई, टिंकूभाऊ खोले आणि जयंत भाऊ जाचक यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग एकवीसमध्ये भव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली आणि जनतेचा जेव्हा उत्साह बघितला, रिस्पॉन्स बघितला, तेव्हा आदरणीय देवेंद्रजी आणि नरेंद्रजी मोदी यांच्यावर असलेला लोकांचा विश्वास हा या रॅलीतून दिसून आला. आदरणीय देवेंद्रजींनी जे कामं केलेत, लाडक्या बहिणींना जे योजना दिल्यात, गोरगरिबांना जे कामं केलेत, त्याचा नक्कीच परिपाक म्हणून इथे जनता भाजप भारतीय जनता पक्षाच्या मागे उभी राहील आणि चारही उमेदवार हे युवक असून चाळीशीच्या आतले आहेत आणि सर्वांचं जे चारित्र्य आहे ते अतिशय चांगलं आहे आणि जनतेत मिक्स होणारे सर्वसामान्य घरातले असे चारही उमेदवार आहे. त्याच्यामुळे यांचा विजय हा निश्चित आहे आणि येत्या पंधरा तारखेला जनता भरभरून आशीर्वादरूपी मत आमच्या चारही उमेदवारांना देईल हा मला विश्वास आहे. धन्यवाद.